नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच लोकुत्तरा विहारात कठीण चिवरदान समारंभ घेण्यात आला.
आणि त्यामुळे आपण याकडे पळावं. आज वातावरणामुळे आणि तिला म्हणाले की तू का पळाली नाही, तर म्हणे स्त्रिया ज्या आहेत, एक अंग जर स्त्रीचं मोडलं तिला कोणी पसंत करणार नाही. आणि मग माझ्याकडे कपडे भरपूर आहेत, तसंच आपल्याला धम्म जे आहे, धम्म सुंदर, आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये अडचण होईल. तर या पावसामध्ये सुद्धा आपण आपल्या जागी शांत बसून राहा, आपले कपडे ओले होऊ शकतात. तुम्हाला माहिती असेल की एकदा विशाखा नदीकाठी आंघोळ करत होती, त्याला सुटू शकत नाही. मनामध्ये जर डाग निर्माण झाला तर त्याला सुटू शकत नाही. आणि त्या डागाला फक्त धम्माचे विचारच दूर करू शकतात. आणि धम्माचे विचार दूर करू शकल्यामुळे आपण बौद्ध लोकांनी कधीही धम्म मन लावून ऐकला पाहिजे. आणि आपल्यामध्ये जर खऱ्या अर्थाची श्रद्धा असेल तर पाणी सुद्धा थांबू शकतो. आणि खरंच आपण श्रद्धालू असू तर पाणी सुद्धा थांबू शकते. बौद्ध साहित्यामध्ये पाणी येणं हे शुभ आहे. एकदा काय झालं की जेव्हा इथे भंतेजींनी बोधिवृक्ष रोपित केला होता, कुठल्याच प्रकारचं वातावरण नव्हतं आणि आकाशातून त्यावेळेला याच जागी पावसाचे थेंबा आणि त्या बोधिवृक्षावर बुद्धाच्या मूर्तीवर पाणी पडलं. म्हणजे याला आपण चमत्कार म्हणावा काय? आणि एकतर ते बुद्धाच्या विचाराचं बल आहे, बुद्धाच्या धम्माचं ते बल आहे. आणि त्यामुळे आपण धम्म ऐकत असताना बौद्ध धर्माचं आचरण करण्यासाठी बौद्ध लोकांनी चार उपोसथ जे आहेत, शिक्षा शिक्कापदम म्हणजे शिक्षापद, मी शिक्षा ग्रहण करतो. आणि मग हे मनाने केल्या जाते, वाचनही केल्या जाते आणि शरीराने केल्या जाते.
म्हणजे पंचशिलापैकी हे तिसरं शील एवढं महत्वाचं आहे की जर एखाद्या स्त्रीनं ते शील पाडलं नाही आणि तिने आपल्या शिलाचा घात केला आणि परपुरुषाकडे जर म्हणजे आपली जी दृष्टी आहे कामवासनेची दृष्टी ठेवली आणि परपुरुषाचे संबंध जर निर्माण केले, त्यामध्ये घरामध्ये कलह निर्माण होऊ शकतात.
लोकोत्तरा महाविहार चौका संभाजीनगर येथे भदंत बोधिपालो महास्थवीर यांचा कठीण चिवरदान उपासक उपासिकांनी आयोजित केला होता. त्यानिमित्ताने ही एक छोटीशी बाईट तुम्हाला देण्यात येत आहे. 3 महिने सतत वर्षवासाचा कालावधी परिपूर्ण केल्यानंतर येथे जे काही भिक्खू संघ आहे, उपासक उपासिका आहेत, त्यांनी असं ठरवलं की आज कठीण चिवरदान संपन्न करून पुण्य मिळवायचं. त्यामध्ये आयुष्यमान कार्तिक काय त्यांचं नाव?
हा, वेणू कार्तिक.
नाही, त्यांचं रघुनाथ कार्तिक यांची मिसेस वेणूबाई कार्तिक यांच्या पुण्यस्मरणार्थ त्यांनी भिक्खू संघाला भोजनदान दिलं.
रघुनाथ कार्तिक. वेणू कार्तिक.
तद्वतच त्यांच्यासोबत अनेक श्रद्धावान उपासक उपासिकांनी भिक्खू संघाला भोजनदान दिलं आणि हा कठीण चिवरदान आयोजित केला. त्यामध्ये औरंगाबाद येथील सर्व श्रद्धावान उपासक उपासिका मान्यवर उपस्थित होते. जवळपास 1000 लोक असतील. 1000 लोकांच्या संमतीने त्यांच्या सदिच्छेने आज या ठिकाणी कठीण चिवरदान संपन्न झाला. तर त्यानिमित्ताने आम्ही सर्व संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद येथील सर्व उपासक उपासिकांना धन्यवाद देतो, साधुवाद देतो. त्यांनी दानकर्म पुण्यकर्म संपादन केलं आणि जी एक बौद्ध परंपरा असते, 3 महिन्याचा वर्षवास संपन्न झाल्यानंतर कठीण चिवरदान आयोजित केला. तर ही कठीण चिवरदान त्यांनी एक बौद्ध परंपरा जोपासली आणि त्यामध्ये बौद्ध धर्म वाढविण्याचा, तो पुढे नेण्याचा त्यांनी जो संकल्प केलेला आहे त्या संकल्पाबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. भिक्खू संघसुद्धा उपासक उपासिकांच्या सोबत आहे, घडून येत आहे.
भिक्खू संघ त्यांना फक्त धम्मदेशना देऊ शकतो, त्यांना सन्मार्गावर येण्यासाठी सहाय्यक बनू शकतो, कल्याण मित्र बनू शकतो. तर तीच परंपरा बुद्धाच्या काळापासून भिक्खू संघाने जोपासून ठेवलेली आहे. आणि आज या ठिकाणी जे लोकुत्तरा महाविहार आहे, लोकुत्तरा भिक्षू ट्रेनिंग सेंटर या ठिकाणी सातत्याने गतिमान आहे. त्यामध्ये अनेक भिक्षुगण धम्मामध्ये परिपक्व होतात आणि बुद्ध धर्माचा प्रचार प्रसार करतात. त्यासाठी उपासक उपासिका मदत करतात. तर हे सर्वांचं पुण्यकर्म आहे, सर्व मानवजातीचं यामध्ये कल्याण आहे, हित आहे. कारण की बुद्धाचा धम्मच नीतिमत्ता, सदाचार, सद्भावना, एकता, बंधुत्व, न्याय, नीतिमत्ता यावरती आधारित आहे. आणि या धम्माचं शिक्षण, या धम्माचं पालन, या धम्माचे संस्कार या ठिकाणी जोपासले जातात आणि बुद्ध धर्माचा प्रचार प्रसार केला जातो. तशी ही जागा खूप पवित्र आहे. अनेक धम्माचे संस्कार, धम्माचे तरंग या ठिकाणी हजारो लोक अनुभवतात, येथे येऊन ध्यान साधना करतात. वास्तविक पाहता अनेक लोकांनी या ठिकाणी दान दिलेलं आहे. त्यामध्ये आयुष्यमान Harshdeep Kamble IAS officer, त्यांची सुविद्य पत्नी थायलंडची रोजाना मॅडम, राहुल जाधव, अनेक असे मान्यवर आहेत की त्यांच्या सर्वांच्या मदतीने हे धम्माचं काम चालू असतं आणि असे श्रद्धावान माणसं धम्माला मदत करतात. त्यामुळे धम्म गतिमान होतो आणि धम्माचा प्रचार प्रसार होतो. त्यामध्ये भिक्खू संघसुद्धा चांगल्या पद्धतीनं धम्म आचरण करून, धम्मविनयाचं पालन करून धम्म गतिमान करतात आणि लोकांचं कल्याण होतं, सुख होतं. हेच या ठिकाणी सातत्याने चालू आहे आणि इथून पुढे सुद्धा चालू राहील. धन्यवाद.